आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडं. विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची सावळज इथं दिमाखात स्थापना करण्यात आली. सावळज या ठिकाणी विहारामध्ये पंचधातूच्या पाच फुटी उंचीच्या बुद्ध मूर्तीची स्थापना भंते यश कश्यपायन महाथेरो यांच्या हस्ते मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना मान्यवर आणि जनसमुदायाच्या साक्षीनं करण्यात आली. माननीय जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या हस्ते प्रथम सांगलीमध्ये मूर्तीचं पूजन करून स्वागत करण्यात आलं.
केलेलं आहे, पण ही मूर्ती पाहिल्यानंतर अतिशय मोठी मूर्ती आणि अतिशय सुबक अशी ही मूर्ती थायलंडवरून या ठिकाणी आणली. त्यासाठी जिल्ह्यातल्या आमच्या सगळ्या बांधवांनी आम्हाला या ठिकाणी सावळजला मूर्ती आणण्यासाठी मदत केली. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं राज्यातल्या देशातल्या सगळ्या बांधवांना मी शुभेच्छा देतो. खास करून सावळजवासियांनी हे एक अतिशय सुंदर सावळजच्या वैभवामध्ये भर घालणारी ही इमारत उभी केली. त्याही बाबतीमध्ये अतिशय चांगले आत सगळे राष्ट्रांचे मध्ये काम करणारे सगळे मोठे राष्ट्रनेते यांचे सुंदर फोटो या ठिकाणी उभा केलेले आहेत. एका सगळ्या साईजमध्ये अतिशय सुंदर आणि नेटकं हे या ठिकाणी उभा राहिलेलं मंदिर या ठिकाणी आपल्या सगळ्यांना प्रेरणादायी ठरणार आहे.